त्र्यंबकेश्वर येथील नायब तहसीलदार हेमंत कुलकर्णी बोरसे परिवार अभिषेक व ऐश्वर्या विवाह प्रसंगी एकोणावीसशे चौऱ्याण्णवचे बॅचेसचे सर्व मित्र परिवार, त्र्यंबकेश्वर देवस्थानचे ज्येष्ठ ट्रस्टी कैलास घुले, स्वप्नील शेलार उर्फ पप्पू, बीबीएस न्यूज नेटवर्क महाराष्ट्र संचालक नाशिक मेट्रो न्यूजचे चॅनलचे संपादक भरत गोसावी, श्याम परदेशी, जाधव वंदना, गिरीश गाडेकर, दीपक गायकवाड, मंजुषा भुतडा जोशी व सर समाधान आहेर, लता कडलग, सुनंदा घुगे, त्र्यंबकेश्वर तहसीलदार श्वेता संचेती, दीपक गिरासे, शहादा तहसीलदार तसेच धार्मिक क्षेत्रातील मान्यवरांनी शुभेच्छा व आशीर्वाद दिले. प्रसंगी त्र्यंबकेश्वर शाळेच्या ग्रुपतर्फे त्र्यंबकेश्वर देवस्थानचे ट्रस्टी स्वप्नील शेलार उर्फ पप्पू यांचाही वाढदिवस साजरा करण्यात आला व त्यांनीही शुभेच्छा व आशीर्वाद देण्यात आले व त्यांच्या परिवाराचा लग्नाचा वाढदिवसानिमित्त त्यांना खूप खूप शुभेच्छा देण्यात आल्या. शुभेच्छुक त्र्यंबकेश्वर एकोणावीसशे चौऱ्याऐंशी ग्रुप मंडळ.